friends, welcome to my channels its name is a math learning point and rising star english schools today we want to learn about the part of speech there are the eight type of part of speech first one is a noun second one is a pronoun third one is a verb fourth one is a adverb fifth one is a adjective sixth one is a prepositions third one is, uh, seventh one is a conjunction and last is a interjection there is a eight part of speech in the English grammars and also we want to learn that eight part of speech deeply first number is a nouns how many types of the nouns we want to learn that and which type that noun divided we want to learn that in that nouns we want to learn about the noun there are five types of nouns that first one is the proper noun proper noun means uh, when we indicate the any specific or particular thing it's known as a proper noun then the common nouns if you show the any common things that time we use a common nouns collective nouns bunch of the any things then the abstract noun there if you show the quality of anyone that time we use a abstract noun and if you want to show the material, that times we use a material noun. That types of, uh, that type of noun, and it is the five, proper noun, common noun, collective noun, abstract noun, and the material noun. We want to learn about the proper noun uh, in this chapter. Noun. अ नाऊन इज अ वर्ड दॅट नेम्स अ पर्सन प्लेस थिंग्स ऑर आयडिया मग नाऊन म्हणजेच काय तर नाऊन म्हणजे की एखाद्या व्यक्तीला जागेला एखाद्या कल्पनेला किंवा एखाद्या वस्तूला जे नाव दिलं जातं त्याला नाऊन असे म्हणतात नाम असे म्हणतात त्याच्यामध्ये पीपल उदाहरणार्थ लोक येऊ शकतात मग त्यामध्ये टीचर असेल जॉन असेल किंवा डॉक्टर असेल घितला, प्लेस जर आपण घेतलं तर प्लेसमध्ये सिटी असेल बीच असेल क्लासरूम असेल इंडिया असेल थिंग्स आपण घेतलं तर थिंग्समध्ये बुक असेल चेअर कॅट कार आणि मॅट येऊ शकतात आयडियाज आणि क्वालिटीज असेल तर लव येऊ शकतं हॅपीनेस काइंडनेस एनकरेज हे जी काही उदाहरणं असेल हे उदाहरणं या ठिकाणी आपल्याला जो काही नाऊन आहे या नाऊनमध्ये बघायला मिळतात पीपल प्लेस थिंग्स आणि आयडियाज या सर्व ज्या काही गोष्टी असेल या नाऊनमध्ये येतात आणि आपल्याला नाऊन जो आहे तर त्यांच्या वाक्यामध्ये उपयोग कसा होतो तोही या ठिकाणी आपल्याला बघा बघायचं आणि एक्झाम्पल इन सेंटेन्स मग सेंटेन्समध्ये कोणते येतात द कॅट सॅट ऑन द मॅट मग कॅट जी आहे या ठिकाणी प्राण्यांचं नाव आलं ती नाऊनमध्ये मोडते हॅपीनेस इज द इम्पॉर्टंट इथं जो हॅपीनेस आहे हा नाऊन म्हणून येतो त्यानंतर डॉक्टर द मेडिसिन तर डॉक्टर जो आहे तर हा पीपलमध्ये येतो आणि तो या ठिकाणी नाऊनमध्ये मोडतो गंगा इज द होली रिवर गंगा या ठिकाणी एका नदीचं नाव आहे आणि ते सुद्धा नाऊन आहे आणि राहुल लर्न अ टेबल तर राहुल जे आहे हे सुद्धा माणसाचं नाव आहे तर त्या ठिकाणी आपण त्याला नाऊन म्हणून वापरू शकतो म्हणजे कॅट असेल प्राण्याचं नाव हॅपीनेस असेल ना। आयडिया डॉक्टर पीपल त्यानंतर गंगा जे आहे नदीचं नाव घेतलं आपण रिवरचं किंवा थिंग्स म्हणू शकतो आपण त्याला आणि राहुल जे आहे शेवटचं तर राहुलसाठी हे पिपल आपण घेतलेलं आहे